सिडको परिसरातून मेन रोडकडे जात असलेल्या महिलेचा रिक्षात विनयभंग करणाऱ्या रिक्षा चालकास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं तातडीनं अटक केली आहे. आरोपी नासिर शेख, वय वर्ष पंचवीस, राहणार वडाळा रोड, भारतनगर, नाशिक याला चोवीस जून रोजी भारतनगर भागातून जेरबंद करण्यात आलंय. बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी साडे आठच्या सुमारास पीडित महिला यशवंत व्यायामशाळेजवळून रिक्षामध्ये बसली असताना रिक्षा चालकानं तिच्याशी अश्लील वर्तन केलं. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा अतिशय संवेदनशील स्वरूपाचा असल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी तातडीने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकला तपासासाठी निर्देश दिले होते. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी नासिर शेख भारतनगर परिसरामध्ये असल्याचं निष्पन्न झालं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सापळा रचून आरोपीला अटक केली. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपासासाठी त्याला सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या कर्मचाऱ्यांनी, अंमलदारांनी तातडीने कौशल्यानं पार पाडली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.